नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बाभुळगाव तरटे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती तरटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा वार्षिक निकाल जाहीर करण्यात आला. तसेच प्रत्येक वर्गातील गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक शिवाजी तरटे, एकनाथ तरटे, रामेश्वर तरटे, सुनील मगर, सुनील तरटे, आजीनाथ तरटे, ज्ञानेश्वर तरटे यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक वृंद यांची उपस्थिती होती. शालेय अध्यक्ष निवृत्ती तरटे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश पलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.